मस्त भरलेलं होतं तेव्हा पाच मिनिट टाकायला पाहिजे.
देवीच्या पायांना हा मूर्ती लहान वाटायला लागली.
Hello guys, welcome back to JiMit one two one seven. आज आम्ही उमादेवीच्या जत्रेला आलेत. आता सकाळ आहे आणि तुम्ही बघू शकता आता पण गर्दीच आहे. नंतर मी तुम्हाला संध्याकाळी भेटतो. बाय.
त्या साईडला लाव मला.
मम्मा चल ना, व्हिडिओ घे ना.
गाईस बघा, बोल.
मला बोलायचं.
गाईस बघा किती गर्दी.
गाईज, मला दादा घाबरवतोय. दादा, अरे थांब, इंटरव्ह्यू देऊन दे. आज आम्ही इकडे तो गाईज, आम्ही आता आले. तुम्हाला सांगितलेलं आम्ही उमादेवीच्या जत्रेला येणार आहे आणि आम्ही फिरले पण आहेत आणि परत जायचं. चला बाय. खेळू, चला बघूया.
मी तुला पाडे वॉच करत दुसऱ्यांचा आला जीव तरी दे.
चढला ऍट लास्ट मी तू.
गाईज, आम्ही ट्रॅम्पोलिन मध्ये आले. स्मॉल व्हर्जन होता, हा बिग व्हर्जन आहे.
गाईज, आम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग घेतलं. मी ब्ल्यू घेतला, माझा कलर पण ब्ल्यू आहे.
मी येल्लो घेतलाय आणि हा कोइन्सिडन्स आहे.
गाईज, माझा स्ट्रॉबेरी आहे. ग्रीन वाले, सॉरी सॉरी.
ब्लूबेरी आहे आणि आणि माझा मँगो फ्लेवर आहे.
मी तुम्हाला टूर करतो.
हे याला सगळं घेऊन द्या.
आता मी तुम्हाला टूर करत आहे. हे बघा.
सो इथून सुरू होतं. इथे इयरिंगचं पण दुकान आहे. व्हेरियस टाईपचे इयरिंग आहेत. मी पण एक घेतलं, तुम्ही घरी जाऊन दाखवेन कोणता घेतलं मी. ते खेळण्यांचे पण दुकान आहेत त्या साईडला, त्या साईडला. ब्रो, इथे खूप सारे दुकान आहेत. इथे खाण्यापिण्याचे पण दुकान आहेत. इथे काय आहे बघूया चला. हो, इथे सगळे किचन्स आहेत, पाहिजे तर घ्या. हो, इथे आरसावाला पण किचन आहे. इथे आईस्क्रीम आहे, खूप काय आहे. इथे मंचुरियन आहे, दाबेली आहे, टमॅटो पटॅटो ट्विस्टर आहे, टमॅटो चुकून बोलली, पाणीपुरी आहे आणि मोहितो पण आहे. खूप मोठी इथे जागा आहे. इथे पूर्ण जागेत खूप सारे स्टॉल्स आहेत. इथे अजून खेळणे आहेत आणि इथे कॉटन कॅन्डी आणि इथून मंदिर दिसतं. बघा बघा, मितुल घेतोय कॉटन कॅन्डी. हे बघा पूर्ण व्ह्यू या जत्रेचा. हा बघा मितुल कॉटन कॅन्डी घेऊन ये, मी घेऊ. Thank you. हे काका बघतेत. आमची मम्मा बोलते की ते लहान ती लहानपणीपासून या काकांकडूनच कुरमुले घेते. आमच्या मामाकडे पण यायचे हे दर संडेला.